नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. दिनांक 15 सितंबर 2025 रोजी जळगाव जामोद अवैध वृक्षतोड रोखणाऱ्या वनरक्षकांवर दगडफेक, आरोपी फरार, तपास वेगात. जळगाव जामोद चालठाणा येथील जंगलात अवैध वृक्षतोड रोखण्यासाठी गेलेल्या वनरक्षकांवर हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. जळगाव जामोद पोलीस ठाण्यात कायमस्वरूपी गुन्हा क्रमांक 444/2025, कलम 125 3 5 BNS अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी कुमारी रुपाली किसन राऊत, वय 41 वर्षे, राहणार जानकीनगर, जळगाव जामोद या चालठाणा बीट येथील धाडसी वनरक्षक आहेत. फिर्यादींना गुप्त माहिती मिळताच त्या तात्काळ आपल्या पथकासह कंपार्टमेंट क्रमांक 622 येथे पोहोचल्या. मात्र कारवाई सुरू असताना आरोपी गेटला गेदया अलावा, राहणार कुवरदेव, याने अचानक पथकावर दगडफेक करून कर्मचाऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण केला आणि जंगलात पसार झाला. या हल्ल्यात कोणीही जखमी झाले नाही, परंतु वनरक्षकांच्या धाडसी उपस्थितीमुळे मोठा अनर्थ टळला. या घटनेतून वनकर्मचारी जीव धोक्यात घालून जंगलाचे रक्षण करत असल्याचे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. गुन्हा नोंद सफऊ विनोद गायकवाड, बैच क्रमांक 588 यांनी केला असून तपासाची जबाबदारी नापोका इरफान शेख, मोबाईल क्रमांक 7774037123 यांच्याकडे सोपविण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपीच्या शोधासाठी जोरदार मोहीम हाती घेतली असून लवकरच अटक होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी अवैध वृक्षतोड करणाऱ्या टोळक्यांचा निषेध नोंदवला आहे. वनरक्षक रुपाली राऊत यांच्या धाडसाचे सर्व स्तरांतून कौतुक होत असून जनतेला जंगलाचे संरक्षण करण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या घटनावर बोलताना अल्पसंख्यक बिचडा वर्गचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शेख सईद भाई यांची वक्तव्य, वरिष्ठ अधिकारींना या घटनेची तत्काल दखल घेतली पाहिजे असे आवाहन केले.
जय हिंद, जय महाराष्ट्र. 15/9/2025 चालठाणा बीटमध्ये अवैध वृक्षतोड होत आहे अशी माहिती वन विभागाचे काही कर्मचाऱ्यांना भेटली. ते कर्मचारी, वनपाल, वनरक्षक व बाकीची टीम वन वन विभागाची घटना ठिकाणी पोहोचली. तटी पोहोचल्यानंतर त्याच्यावर जंगलतोड करणारे ते हल्लेखोर लोकांना हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि जी एक महिला वनरक्षक त्याच्यावर पण हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यांना जे फरियाद दिली ते फर्यादीच्या अनुषंगानं मी सध्या बाईट देतो. आणि माझी जे हकीकत अशी आहे, बोलायचा उद्देश हे आहे की जे वन विभाग जळगाव वन परिक्षेत्र हद्दीमध्ये जे कोरदेव बीट, कोरदेव भाग 1, भाग 2मध्ये तसंच चालट्याना बीटमध्ये जे अवैध वृक्षतोड होत आहे, याची मी DFO Gauss मॅडमले वारंवार जाऊन भेटून त्याले मी जे घटना घडली 15/9/2025ले, हे घटना जर यायना पहिले कारवाई केली असती तर घडली नाही असती. आणि जे जळगाव वन परिक्षेत्राची महिला कर्मचारी जर त्याचा वर हमला झाला किंवा त्याच्यावर काही हल्ला झाला असता तर याचा परिणाम खूप गंभीर झाला असता. तरी पण वन विभागाचे जे वरिष्ठ अधिकारी आहे यांना हे गोष्टीले गंभीरतेनं घेऊन हे जे हल्ले करणारे लोक आहे आणि जंगलची नष्ट करणारे लोक आहे याच्यावर कारवाई करणं हे गरजेची आहे. आणि वन विभागाचे वनरक्षक, वनपाल आणि हे जे लोक आहे याच्यावर पुढे असे घटना नाही घडायला पाहिजे याची दखल घेण्याचं काम DFO Gauss मॅडमनं घ्यायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.